एकच प्रश्न, बावनकुळे साहेबांची आपली मध्यरात्री भेट झाली अशा बातम्या सुरू आहेत. नेमकी भेट कशासाठी होती, काय विषय?
काल संध्याकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी यांच्या घरी माझी भेट झाली आणि सांगली जिल्ह्यातल्या काही महसूल प्रश्नांच्यावर मी त्यांना जवळपास दहा ते बारा निवेदनं दिली आणि ती निवेदनं देण्यासाठी त्यांची भेट मागितलेली. महसूल विभागात सातबारा संगणीकरण केलं, ऑनलाईन केले, त्याच्या दुरुस्त्या अनेक शेतकऱ्यांच्या वेळेवर होत नाही, ती सर्व महाराष्ट्राचा तो प्रश्न होता, त्याकडे त्यांचं लक्ष वेधलं. त्याचबरोबर अनेक जमिनी ॲक्वायर झालेल्या नोटिसा दिल्यात, त्याच्यावर शिक्के मारलेले आहेत, म्हणजे सांगितले तुमची जमीन ॲक्वायर होणार आहे, पण ती ॲक्विजिशनही केलेली नाही, त्यांना त्याचे मोबदलाही दिलेला नाही. असे आमच्या जिल्ह्यातले बरेच प्रश्न होते, ते घेऊन त्यांना भेटलो. सहा वाजताची अपॉइंटमेंट होती, त्यांचं हिअरिंग बराच वेळ चाललं. सात वाजून पन्नास मिनिटांनी त्यांच्या घरी आल्यावर मग मी त्यांच्या घरी गेलो, पंचवीस मिनटं भेट चालली, त्याच्यात काही राजकीय चर्चा नाही. बरोबर राधाकृष्ण विखे पाटील होते, स्टाफ होता, माझ्याबरोबरचे शिष्टमंडळातले चार पाच जण होते.
दादा, पण आपण प्रदेशाध्यक्ष आहात, महसूल मंत्र्यांची अशा प्रकारे भेट होते, चर्चा तर होणारच आहे, इतर काही चर्चा झाली
नाही? तेच सांगितलं ना मी. चर्चा काय झाली, निवेदनाचं रेकॉर्ड बघा तुम्ही, निवेदनं जवळजवळ तेरा चौदा निवेदनं दिली असतील.